बहिणीची योजना ज्यावेळेस आम्ही आणली आणि जाहीर केली त्यावेळेस दोन लाख पन्नास हजार वार्षिक उत्पन्न त्याच्या आत असणाऱ्यांनाच ती योजनेचा लाभ द्यायचा होता दोन लाख पन्नास हजार परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्याला वेळ कमी पडला आणि हे सगळं तपासण्यामध्ये आम्ही जून योजना जाहीर केली आम्हाला ऑगस्ट मध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्ट चे पैसे दिले सप्टेंबरला सप्टेंबर चे पैसे दिले ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबर मध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले असे पाच महिन्याचे पैसे दिले ते पैसे देत असताना ते बारकाईनं सगळं नियम तपासायला वेळ मिळायला पाहिजे होता तेवढा दुर्दैवाने मिळाला नाही एक काही करा दादा दादा काय झाला मागे जे कुणाला दिलेले आहेत त्यांचे कुणाच्याही लाडक्या बहिणीचे पैसे घेतले जाणार नाही परंतु ज्या लाडक्या बहिणीकडे चार चाकी वाहन असतील ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल ज्या लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडेही दीड हजार रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी पाचशे रुपये महिना आमच्या शेतकऱ्यांना सुरू केला म्हणजे सहा हजार रुपये वर्षाला तशाच प्रकारची योजना राज्य सरकारची पण आणली सहा हजार रुपये वर्षाला म्हणजे पाचशे रुपये महिना ती मात्र केंद्राची वेगळी योजना आहे राज्याची वेगळी योजना आहे असे सहा सा सहा बारा हजार रुपये आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतात परंतु राज्याच्या ज्या श्रावण बाळ योजना असेल किंवा राज्याची संजय गांधी निराधार योजना असेल राज्याची लाडकी बहिणीची योजना असेल किंवा इतर अनेक योजना असतील त्याच्यामध्ये एकच लाभ त्या लाभार्थी घ्यावा आम्ही हे सगळं आम्ही हे सगळं आधार कार्डची लिंकअप त्या ठिकाणी करतोय आणि आधार कार्डशी लिंकअप करून त्याबद्दल पुढची कारवाई करतोय कारण मध्ये तुम्हीच पेपर बातम्या दिल्या होत्या तीन बांगलादेशी महिलांना उन्हाळ्या बहिणीचे लाभ मिळाला असं कसंही राहू नये म्हणून हा सगळा आपण प्रयत्न करतोय आम्ही ते ठरवू आम्ही त्याबद्दल अजून निर्णय घेतला नाही जो आमचा अधिकार आहे तो आम्ही ठरू